काळ्या जादूचे उपाय. असे मानले जाते की काळी जादू, जादूटोणा इत्यादींचा उपयोग शत्रूवर विजय मिळवण्यासाठी आणि एखाद्या व्यक्तीला वश करण्यासाठी केला जातो. काळी जादू ही गुप्त पद्धतीने केली जाणारी प्रक्रिया आहे. नकारात्मक ऊर्जा देखील जीवनात अचानक येणाऱ्या संकटाचे कारण असू शकते. तंत्रशास्त्रात असे काही उपाय सांगितले आहेत ज्याद्वारे तुम्ही जादूटोणा इत्यादींपासून मुक्ती मिळवू शकता. हे संकेत आहेत. तंत्रशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीच्या जीवनात पैशाची हानी, तणाव, भीती, आजार इत्यादी समस्या सतत येत असतील तर ते नकारात्मक ऊर्जेचे लक्षण असू शकते. घराच्या अंगणात तुळशीचे रोप किंवा मृत पक्षी अचानक सुकणे हे घरातील नकारात्मक ऊर्जेचे लक्षण असू शकते. अशा परिस्थितीत या गोष्टीकडे अजिबात दुर्लक्ष करता कामा नये. मोक्षासाठी हे उपाय करा. शनिवारी हनुमानजीच्या मंदिरात जाऊन लिंबूमध्ये लवंग टाकून हनुमानजीच्या चरणी अर्पण करा. या काळात तुम्हाला अनवाणी राहावे लागेल. यानंतर घरी आल्यानंतर आपले पाय पाण्याने धुवा. सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह राहील. घरामध्ये प्रचलित असलेल्या नकारात्मक ऊर्जेपासून मुक्त होण्यासाठी पाण्यात मीठ किंवा तुरटी टाकून पुसून टाका. हा उपाय केल्याने कुटुंबात सकारात्मक ऊर्जा सतत वाहत राहते. याच्यासोबतच रुद्राक्ष धारण केल्याने काळ्या जादूच्या नकारात्मक प्रवाहापासूनही तुमचे रक्षण होऊ शकते. हे काम मंगळवारी करा. धार्मिक मान्यतानुसार हनुमानजी वाईट शक्तीपासून आपले रक्षण करतात. अशा स्थितीत मंगळवारी बजरंग बाण पठण केल्याने काळ्या जादूपासून मुक्ती मिळू शकते. हे तुम्हाला सलग आठ मंगळवार करावे लागेल.